तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूसचे सत्येंद्र कामत यांच्या टाक डुई डुई कादंबरीला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा विशेष पुरस्कार प्रदान. पलूस येथील साहित्यिक सत्येंद्र सुरेश कामत सत्यकाम यांच्या बहुचर्चित टाक डुई डुई या कादंबरीला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांचा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री छत्रपती शाहू सांस्कृतिक भवन कोल्हापूर येथे आयोजित शानदार समारंभात माजी कुलगुरू माणिकराव साळुंके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. या प्रसंगी ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते, चित्रकार, लेखक अमोल पालेकर, सिने अभिनेत्री प्राजक्ता घानमकर, लेखिका व सामाजिक कार्यकर्त्या प्रज्ञा दया पवार, सुनीता झाडे, लेखक संजय पाटील, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय चोरमारे, कार्याध्यक्ष ज्येष्ठ कादंबरीकार दीबा पाटील, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळुबुळू, डॉक्टर चंद्रकांत पोद्दार, विनोद कांबळे, गौरी भोसले, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे पदाधिकारी तसेच अनेक नामवंत साहित्यिक व वाचक उपस्थित होते.
चंद्रपर्व या ग्रंथासाठी नंतर मारुती फाळके यांना पुरस्कार दिला जातोय. चंद्रपर्व या ग्रंथासाठी मारुती.